हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर सगळ्यात अगोदर तुमच्या सर्वांची मी माफी मागते का तर हा व्हिडिओ आज मी या आजच्या दिवशी तुमच्यासोबत शेअर करते. तर हा व्हिडिओ म्हणजे आज आहे हरतालिका आणि हरतालिकेच्या दिवशी नॉनव्हेज वगैरे खात नाही, उपवास वगैरे असतं त्याच्यामुळे. तर ना हा व्हिडिओ कालचा आहे आणि काल काल कालचं मी मच्छी वगैरे केली होती, तर तेव्हाचा व्हिडिओ मी शूट केलेला. तर आज माझ्याकडे व्हिडिओ नाही आहे आणि मी जॉबला जाते, तुम्हाला तर माहिती आहे, त्याच्यामुळे ना माझ्याकडे व्हिडिओच नव्हता कोणता, त्याच्यामुळं आज हा मला टाकावा लागतो आहे. तर मच्छी वगैरे घेऊन आलेली आहे. किचन तुम्ही बघू शकताय, किचनवरती भरपूर असे भांडे पडलेले आहेत. मुलांनी सगळं जे खाल्लं ते सगळं किचनवरती असं ठेवलेलं आहे. समीक्षा कधी कधी मला मदत करते बरं का, पण आज ती काही मदत केली नाही ती, कारण ती बिझी होती तिच्या अभ्यासामध्ये. तर आज मी आणलेली आहे कळंबोली आणि सॉरी आज मी आणलेली आहे कोळंबी. तर आमच्या शेजारी ना गाव आहे कळंबोली, त्याच्यामुळं माझ्या तोंडात येते. आणि वेदांत ना जेव्हापासून ही कळ क कोळंबी मी बनवली ना तेव्हापासून तो ना कळंबोली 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 छान लागली, कळंबीचं काल कळंबीचं कालवण लय छान लागलं असं बोलत होतं. त्याच्यामुळे त्याचे जे बोल आहेत ते माझ्या तोंडात बसलेले आहेत. तर छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी कोळंबी आणि त्यानंतर आता मस्तपैकी मी याच्यामध्ये हळद मीठ टाकून घेतलं आहे आणि वरनं थोडंसं लिंबू वगैरे मिक्स केलेलं आहे. आणि सोबतच मी आणलेली आहे मांदेली पण आणलेली आहे, कारण म्हणलं तर कोळंबीचं कालवण आणि मांदेली फ्राय असं करूया, तर त्याच्यामुळे हे दोन्ही आणलेले. आणि गुरुवारचं अजिबात मच्छी चांगलं नाही भेटत, पण खा खायचा मूड झाल्यानंतर मग काय करू शकतो काय, तर त्याच्यामुळे गुरुवारची मच्छी आणलेली आहे मी. साफ वगैरे केली सगळी. तर ह्या प मांदेलीमध्ये पण मी सेम टाकणार आहे हळद, थोडंसं मीठ आणि आपलं थोडंसं लिंबाचा रस आणि थोडंसं मसाला जे फ्राय करण्यासाठी. त्यानंतर मी एकाकडं भात लावलेला आहे आणि मस्तपैकी म्हणलं करीसोबत भात करावा, तर क भात केलेला आहे. सोबत आता मी इथं मसाला भाजते. तर मसाल्यामध्ये काय काय भाजते तुम्ही बघू शकताय. तर मी इथं कांदा भाजलेला आहे. हा थोडासा माझ्याकडनं थोडासा जरा काळा झाला आणि थोडासा कच्चा असा ठेवायचा आहे, तर तो कांदा मी भाजून घेतलेला आहे. आणि त्यानंतर टोमॅटो दीड दीड टोमॅटो घेतला, एक मीडियम साईजचा आणि तसाच मीडियम साईजचा अर्धा असा दीड टोमॅटो मी घेतलेला आहे. आणि मस्तपैकी लसूण खूप मोठा जास्त डबल, म्हणजे रोज मी घ्या घालते ना भाजीमध्ये त्यापेक्षा डबल असा लसूण घेतलेला आहे आणि अद्रक. आणि हा मसाला जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला खोबरं टाकायचं नाही आहे आणि असंच हे छान ग्रेव्ही होईल, तुम्ही बघू शकता ग्रेव्ही होईल. तर आता ही छान भाजून घेते आणि त्यानंतर आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. यामध्ये कोथिंबीर पण ॲड करायची आहे आणि हे छान वाटून झाल्यानंतर मग त्याची छान आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. मी तुम्हाला दाखवतेच कसं ते. तर कोळंबी थोडीशी गोडवट असते, त्याच्यामुळे थोडासा लसूण घ्यायचा जास्त. माझ्या आई माझ्या सासूबाई ते जास्त लसूण वापरतात, त्याच्यामुळे मला सवय लागली लसूण तो घ्यायचा. आणि मी ह्याच्यामध्ये हे पण नाही घालणार आहे खोबरं, का तर ते खोबरं पण थोडंसं गोडट असतं, त्याच्यामुळे ते नाही घालायचं. घालायचं असेल तर तुम्ही कच्चं घालू शकता. आमच्या सासूबाई कच्चं वगैरे घालतात सगळा मसाला. जो काय मसाला त्यांना करायचा असेल तो कच्चा घालतात आणि ते एकदम छान परतून घेतल्यानंतर ती करतात, मग ते पण छान लागतं. तर आता याच्यामध्ये मी टाकणार आहे मसाला भाजून झाल्यानंतर मी इथे याच्यामध्ये कोळंबी सॉरी मांदेली फ्राय करून घेते तोपर्यंत, आणि तोपर्यंत एका गॅसवरती आपलं ग्रेव्ही मी बनवणार आहे. तर आता हे मॅरिनेट करण्यासाठी मी ठेवून दिलं होतं ते लिंबू वगैरे पिळून. तर हे थोडा वेळ झालं होतं, तर पंधरा वीस मिनटं झाले की आपण मॅरिनेट ठेव करून ठेवायला ठेवलेलं, तर ते झालेलं आहे. आणि आता हे मी एकत्र जीव करून हे पण कोळंबी थोडीशी फ्राय करून घेणार आहे, जेणेकरून आपली कोळंबी छान असं त्याची टेस्ट वगैरे लागेल. कढईसारखी हलवत राहायचे, नाहीतर मग ते कोळंबी खाली वगैरे चिटकते आणि मग त्याचे दोन तुकडे वगैरे होतात. मग ते त्यापेक्षा आपलं हलवत राहायचं आणि टाकताना पण तेल एकदम असं गरम पाहिजे. तर आता माझं इकडं पण चालू आहे, इकडं पण चालू आहे. आता आपला हा मसाला जो आहे थंड झालेला आहे आणि तो आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे, मस्तपैकी त्याची ग्रेव्ही करणार आहे. तर टोमॅटो ह्याच्यामध्ये जास्त असल्यामुळे ह्याचा कलर जो आहे तो पण चेंज झालेला आहे, लालसर असा कलर झालेला आहे. तर आता हे मी वाटून घेते, थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकून ह्याच्यामध्ये. तर तुम्ही कलर बघू शकता, ह्याचा ऑलरेडी काळपट आणि लालसर असा कलर आलेला आहे. तर कोळंबी काढून घेतलेली आहे आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून मी इथं छान अशी तो मसाला जो आहे तो परतून घेणार आहे छानपैकी. अगोदर आपण भाजलाय तरी पण त्याला परतून घ्यायचा, जेणेकरून आपली रस्सा जो आहे तो एकदम टेस्टी होईल. तर याच्यामध्ये मी घरचा मसाला वगैरे वापरणार आहे आणि थोडासा मच्छी फ्रा मच्छी करी मसाला जो आहे तो पण याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि छान पाणी टाकून ते छान तेल सुटेपर्यंत मी मसाला भाजलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये फ्राय कोळंबी जी केलेली आहे ती याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. तर बघू शकताय कोळंबी मसाला कसा दिसतोय. तर आता याच्यामध्ये छान ते खाली थोडंसं लागलेलं आहे, त्याच्यामुळे आता ते पूर्ण भाजी शिजल्यानंतर ते व्यवस्थित निघेल. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं, तुम्हाला जेवढं पाणी लागेल ना तेवढंच ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही, कारण मग रस्सा रस्सा भरपूर केला तरी काही टेन्शन नाही, कारण कोळंबीचा रस्सा भरपूर टेस्टी लागतो, त्यामुळे टेन्शन नाही. तर याच्यामध्ये मी ना आज हे घालायला विसरले, म्हणजे माझ्याकडं नव्हतंच कोकम, तर त्याऐवजी मी थोडंसं लिंबू लिंबूचा रस टाकलेला आहे, त्याच्यामुळे काय तो थोडासा जो आपल्याला आंबटपणा पाहिजे आहे तो ह्याच्यामध्ये मिळून जाईल. तर थोडंसं मी पाणी ॲड केलेलं आहे ह्याच्यामध्ये, कारण मला थोडासा रस्साच बनवायचा होता, कारण आम्हाला ते भाताबरोबर खायचं होतं म्हणून. तर आता चला ह्या रस्सा छानपैकी मी कडू देते थोडासा मस्तपैकी, आणि शिजून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता रस्सा केवढा झालेला आहे. तर या सगळ्यांना जेवण वगैरे मी आता वाढून झालेले आहे, आता हे मला जेवण वग वाढते मी. तर चला बघू शकता तुम्ही कसं झालेलं आहे कालवण, एकदम झणझणीत.
ए कसं झालंय कळंबोली? छान झालं ना कळंबोली?
तर या सगळ्यांनी जेवायला. व्हिडिओ आवडला की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.